आणि महिलांना मी सांगतो की नगराध्यक्ष आणि प्रत्येक वॉर्डामध्ये जे महिला उमेदवार उभारले ते सत्तेत आल्यानंतर कारभार त्याच करणार, त्यांचा नवरा का मुलगा करणार नाही. काल आज माझे पदयात्रा चालू होता, तो घेतली पदयात्रेमध्ये चालताना मला असं खाली बघून जायला लागतंय. लोक म्हणतात पुढे बघा लोक आहेत, तुमच्या पिविंग ब्लॉकमध्ये कधी खड्डा येईल आणि कधी खड्ड्यात पडू झालं वाटतं कुठे तुमच्या वॉर्डात. ना आमिषाला ना व्यसनाला, आमचं मत उज्ज्वल भविष्याला. बरोबर? हे मी का बोलतोय? मी राम मंदिर पासून बोलतोय, हे मी डॉल्बी मुक्ती वेळी बोलतोय. तो जो माणूस आदल्या दिवशी व्यसन घेतो पहिलं जाऊन घरच्या महिलाचा अपमान करतो. ही संस्कृती बरोबर आहे का? आणि ही आदल्या रात्री हे जे रस्ता, गटरी, संजय गांधी, इंदिरा गांधी, श्रावणबाळ, तुमचं संडासचं अनुदान, ही सगळं पाण्याचं अडचण, ही सगळी निर्माण का झाली आहे की आपण आदल्या दिवशीच्या त्या आमिषाला बळी पडून त्या कारभाराने तिथं पोहोचवलं. हे आत्मचिंतन आपण केलं पाहिजे का नाही? आता जरा मा दुर्गाचं रूप घ्या सव्वीस तारखेला. नाही खरंच म्हणतोय, सव्वीस तारखेच्या रात्री मा दुर्गाचं रूप घ्या. ही मुलं जी रेकॉर्डिंग करताय त्याला व्हायरल करा. आदल्या दिवशी तुमच्याकडे व्यसन, पैसे, दारू आणणार. नरेंद्र मोदी साहेबांनी जे पाचशे आणि हजारचं निर्माण निर्णय घेतला त्या अडचण प्रचंड झाली आहे, पण तो सगळा स्टॉक बाहेर काढणार होता. स्टॉकचं करायचं काय? नाही काढला तर रद्दीच होणार, तर तो सगळा बाहेर येणार आणि प्रचंड आमिष बाहेर पडणार. महिलांना मा दुर्गाचं रूप घेतलं पाहिजे. ह्या चुकीच्या प्रवृत्तीला आपण गृहप्रवेश दिलाय का नाही? आता ही वेळ आलेली आहे की मा दुर्गाचं रूप घेऊन या प्रवृत्तीला, आमिषाला आणि व्यसनाला हद्द पार करायची जबाबदारी आज महिलांवरही सोपवतो. तर प्रत्येक युवकाला म्हणतो, एक लक्षात ठेवा, आदल्या रात्रीच्या आमिष आणि व्यसनाला बळी पडून आपण जे चुकीचं मतदान करणार दुसऱ्या दिवशी, त्या बोटावरची शाई खोडून येईल पाच दिवसात, पण तुमच्या आमिषावर, तुमच्या आयुष्यावरच्या आयुष्यावरची आमिषाची शाई कधीच खोडणार नाही, हे लक्षात ठेवा. लोकांनी बाटल्या मोकळ्या करून प्रॉपर्ट्या विकल्या आणि त्याच बाटल्या भरून लोकांनी प्रॉपर्ट्या बांधल्या. पण एक शाहू महाराज, बापूसाहेब महाराज, बाळ महाराज, राजे साहेब आणि मंडलिक साहेबांची विचारधाराने मी तुम्हाला एक आमिष आज ठामपणे देतो, तो म्हणजे तुमचा पाच वर्षाचा विकास करायचा आमिष मी तुमच्या समोर आज मांडतोय. एवढ्या वर्ष आदल्या रात्रीचा आमिष स्वीकारलं का नाही? स्वीकारलं का नाही? जरा यावेळी पाच वर्षाच्या विकासाच्या आमिषाला स्वीकारून तरी बघा काय मिळतंय. मला वाटतं यावेळी महिलांची लाट येऊन ही सगळी भाजपची सत्ता येणार. शासनाचा पाठिंबा आहे, जी निधी लागेल मी आणायची जबाबदारी घेतो. स्वच्छ कारभार मी काही एकाच दिवशी हे करणार नाही, थोडा काळ लागेल मला, पण जे आहे एक तर आहे की मी करप्शन, भ्रष्टाचार होऊ देणार नाही. तर सत्तावीस तारखेला आपण सर्वांनी मतदान करा आणि मला खात्री आहे की येत्या अठ्ठावीस तारखेला आपण शाहू महाराजांच्या विचाराने, शाहू महाराजांचे कागल तर जसं शोभेल असं आपण उरूस, दिवाळी आणि ईद कागल शहर.